दगड. एक मूर्तिकार होता. तो रोज जंगलात जाऊन दगड आणायचा आणि त्याची मूर्ती बनवायचा. एके दिवशी तो त्याला सरपंच आले आणि म्हणाले, "अरे अरे, आम्हाला मंदिरात बसवण्यासाठी एक गणपतीची मूर्ती हवी आहे, तर तू एक मूर्ती बनवणार का?" तर तो म्हणाला, "हो." मग तो गेला दगड आणायला जंगलात. तेव्हाच त्याला एक चांगला दगड भेटला. मग तो ते दगड घेऊन आला आणि त्याची मूर्ती बनवू लागला. तेवढ्यात त्याला आवाज आला, "मला तोडू नको, मला तोडू नको." तो म्हणाला, "कोण आहे, कोण आहे?" मग ते दगड म्हणाला, "मी दगड आहे, मी दगड आहे." मग पुन्हा तो म्हणाला, "दगड कसं बोलेल?" म्हणून तो तोडू लागला. नंतर अजून आवाज आला. मग तो इकडे तिकडे पाहिला आणि म्हणाला, "अरे अरे, हे तर खरंच दगड बोलतंय, पण असं कसं?" तर तो दगड म्हणाला की, "मला तू तोडू नकोस, मला खूप भीती वाटत आहे." तर मग तो माणूस म्हणाला, "बरं बरं, मी तुला तोडणार नाही." मग तो जंगलात जाऊन अजून दगड आणून मूर्ती बनवला आणि मग ते दगडाला म्हणाला, "तुला काहीतरी करावंच लागेल, तू असं एका जागेवर बसला तर कसं चालेल?" मग तो गेला आणि मंदिरापुढे दगड ठेवला. त्याच्यावर सगळे नारळ फोडत, त्याच्यावर पाय देऊन जात. मग आणि त्याला एक नवीनच कळालं की सगळे माझे पायही पडत आहेत जाताना.